Geo Marathi, ते धडक ते धडक.
लग्न बस्त्याची खरेदी करायचे आणि आपल्या प्रियजनांना दर्जेदार फर्निचर आणि भांड्यांचा आकर्षक सेट एकदम माफक दरात गिफ्ट द्यायचा आहे, तर आता विट्यातील बालाजी फर्निचर मॉलमध्येच आपली खरेदी करा. बालाजी फर्निचर मॉल, लग्न बस्त्याचे माहेरघर. पत्ता भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे, तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
नववी, दहावी, 11वी, 12वी, सायन्स, नीट, JEE, CET, नाटा अशा सर्व स्पर्धा परीक्षांसाठी नंबर 1चा पर्याय म्हणजे श्री राजलक्ष्मी royal academy of science, Vita. इथे मिळतो number 1 result, number 1 teaching quality, 3D animated video lectures, live organ biology workshop, number 1 infrastructure, AC, digital classroom, library, study room, expert lectures from various fields, educational tours, exclusive workshop for personality development, Olympiad exam, foundation course, लाखो रुपयांची स्कॉलरशिप आणि दत्तक योजनाही. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा.
माजी मंत्री आमदार विश्वजीत कदम यांनी वाळू तस्करांचा विषय विधानभवनात मांडलाय. लोकांमधील दहशत संपवण्यासाठी युवा आमदार विश्वजीत कदम चांगलेच आक्रमक झालेत. मतदारसंघासह राज्यातील गुन्हेगारी नष्ट करण्यासाठी विश्वजीत कदम यांनी जबरदस्त भूमिका घेतली आहे. वाळू माफियांविरोधात महसूल आणि पोलीस प्रशासन कडक कारवाई करत नाही. या संपूर्ण प्रकरणामुळे गुंडगिरी तयार होऊन लोकांमध्ये प्रचंड दहशत वाढत आहे. त्यामुळे महसूल आणि गृह खात्याने वाळू माफियांवर कडक कारवाई करावी, अशी मागणी माजी मंत्री विश्वजीत कदम यांनी विधानभवनात केली आहे. तर या संपूर्ण प्रकरणी MPDA कायद्यासह अन्य माध्यमातून कडक कारवाई व्हावी यासाठी वाळू धोरणांमध्ये बदल करतोय, असा विश्वास यावेळी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलाय. तर दुसरीकडे विट्यातील ड्रग्सच्या संदर्भात देखील विश्वजीत कदम यांनी विधानभवनात आवाज उठवून सरकारला जागं केलंय. त्यामुळे माजी मंत्री विश्वजीत कदम यांच्या पारदर्शक आणि स्वच्छ भूमिकेमुळे सामान्य नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. तर गुन्हेगारी विरोधात कठोर आणि आक्रमक भूमिका घेणाऱ्या विश्वजीत कदम यांचे कडेगावसह खानापूर मतदारसंघातून देखील भरभरून कौतुक सुरू झालंय.
चला बोला विश्वजीत कदम.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.
तुमचं झाल्यावर
अध्यक्ष महोदय, सन्मान्य मंत्री महोदयांनी म्हणजे हा प्रश्न मुरुम ह्याच्या संदर्भातला होता आणि मुरुम मुरणापासून आपण आता वाळूपर्यंत आलेलो आहे. अध्यक्ष महोदय, जो माझ्या सन्मान्य सदस्यांनी भावना आपल्या व्यक्त केल्या की ह्याच्या जे त्या त्या नदीकाठ असणारी जी काही वाळू उपसा केली जाते त्यातून जे बेकायदेशीर केली जाते, एका शासकीय कामं आणि दुसऱ्या व्यक्तिगत स्तरावरची कामं, आणि व्यक्तिगत जेव्हा शेतकरी किंवा लोक जे आपले घरं बांधत असतात किंवा व्यवसायाच्या इमारती असतात त्याला लागणारी वाळू, यात काय होतंय की ज्याचा उल्लेख माझ्या आधीच्या सन्मान्य सदस्यांनी केला, याचे एक माफिया तयार झालेला आहे आणि या माफियातनं अक्षरशः म्हणजे दहशत निर्माण होते, त्यातनं काही खून सुद्धा झालेले आहेत. असे काही प्रकरण आमच्या सांगली जिल्ह्यातील दुर्दैवाने घडलेले आहेत. आणि याच्यात जे महसूल विभागाचं कार्यालय आणि पोलीस यंत्रणा कुठेतरी जे एजन्सी यात सापडली जाते त्याच्यावर कठोर कारवाई होत नाही आणि पुन्हा काही महिन्यांनी काहीतरी किरकोळ कोर्ट कचेरी होते आणि पुन्हा ही एजन्सी परत त्या वाळू तस्करीमध्ये इन्व्हॉल्व्ह होते.
प्रश्न.
आणि ह्यातली जी यंत्रणा आहे, जसं माझ्या सन्मान्य सदस्य हेमंत ओगलेंनी सांगितलं की यात काही गुंडगिरीची लोक इन्व्हॉल्व्ह होतात आणि तिथल्या परिसरात गावांमध्ये दहशत निर्माण होते, अक्षरशः लोकांना म्हणजे नदीकाठ जाणं सुद्धा कठीण होऊन बसतं, अशा प्रकारचं वातावरण होऊन येतं. महसूल विभाग आणि गृह खात्याने अशा चुकीच्या पद्धतीने वाळू बेकायदेशीर पद्धतीने ओढणाऱ्या लोकांना कठोर कारवाई, ती एजन्सीज या ठिकाणी डिबार केले पाहिजे, ब्लॅकलिस्ट केले पाहिजे, अशी माझी मंत्री महोदयांना विनंती आहे.
होय अध्यक्ष महोदय, आपल्या सूचनेनुसार आता वाळू धोरणामध्ये जे पोलिसांना अधिकार द्यायला पाहिजे, MPDA लावले गेले पाहिजे, वारंवार चोरी करणारे, वारंवार निष्पन्न जाणारे जे लोक आहेत त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे, याकरता वाळू धोरणामध्ये आम्ही त्याचा समावेश करतोय.
शेवट.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, SC स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.